जय जिजाऊ. मी इंदू गायकवाड आपल्या हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर आपल्या सर्व बहिणींचं सहर्ष स्वागत करत आहे. या हिरकणीचा बुरुज आणि माझं साम्राज्य यामध्ये आपल्या सर्व हिरकण्या ज्या आहेत त्या हिरकण्या या बुरुजावरती आहेतच. आपल्या या सर्व हिरकण्यांना सर्वप्रथम मी आपल्या या पृथ्वी तलावरती ज्या आहेत त्या सर्वांना, सर्व हिरकण्यांना मी सर्वप्रथम माझा सॅल्यूट करते. माझ्या बहिणींनो, बघा, आपली आई आपली आई ही पृथ्वी माता, तिच्या पोटी आपण जन्मलेलो आहोत. ही आई आपल्याला जन्माला घालते. निसर्गाने आपल्याला जन्माला घातलं. निसर्ग आपली आई, पृथ्वी आपली आई, हे सर्व आपल्याला जन्माला घालताना तुम्हाला माहीत आहे का, एक मौल्यवान शक्ती देऊन आपल्याला जन्माला घालतं. हे जन्माला घालणं आई वडील घालत नाहीत, त्या गोष्टी देत नाहीत, त्या आपल्याला निसर्गात देतात. तर बघा, आपल्या कधी लक्षात येतं का की आपल्या शक्तीचं उगमस्थान काय आहे, आपल्या ऊर्जेचं स्थान काय आहे? आपल्याला फक्त शरीर दिसतं, आपण काम करतो, आपली ऊर्जा वापरतो, आपल्यातलं सर्व जे काही स्किल आहे, ज्या आपल्या अंगी गुण आहेत, त्या गुणांच्या आधारावरती फक्त आपण या पृथ्वीकडं पाहतो, या समाजाकडं पाहतो, या सर्व घटकांकडं पाहत असतो. पण स्वतःकडं कधी पाहतो का आपण की मी काय आहे, माझा उगम काय आहे, माझ्या शक्तीचं केंद्रबिंदू काय आहे, कुठं आहे? आणि ऊर्जा, ऊर्जाचा स्रोत, प्रवाहाचा उगम तो नक्की कुठं दडलेला आहे, माझं शक्तिस्थान काय आहे, माझं बलस्थान काय आहे, याकडं आपण बहिणी कधी बघतच नाही. आणि बघितलं तरी आपण स्वतः ते मान्य करत नाही. जोपर्यंत दुसरी व्यक्ती आपल्याला ते तुझ्यातलं स्थान दाखवत नाही, तुझं बलस्थान दाखवत नाही, तुझी शक्ती दाखवत नाही, तुझ्या कामाचं कौतुक करत नाही किंवा तुला ते काय तू आहेस हे कधी बोलत नाही, तोपर्यंत आपण आपल्याकडं कधी बघतच नाही. आणि माझ्या शक्तीचं स्थान किती आहे, माझी ऊर्जा किती आहे हे आपण बघत नाही. बघा, निसर्गानं आपल्याला काय मौल्यवान देणगी दिलेली आहे. बघा, निसर्ग फार मोठा किमयागार आहे, फार मोठी किमया आहे. आधुनिक तंत्र यंत्र कितीही काही होऊ दे, निसर्गाला आव्हान देऊ शकत नाही.
निसर्ग कोणालाही दबत नाही, निसर्ग कोणालाही जुमानत नाही. निसर्ग त्याच्या त्याच्या पद्धतीनेच त्याचे सर्व सूत्र आपल्याला सर पृथ्वीवरती जिवंत ठेवण्याची सर्व सूत्र निसर्गाच्या हातामध्ये. निसर्गानं आपल्याला स्त्रियांना जन्माला घालताना, स्त्रीदेहाची निर्मिती करताना आपल्याला बघा, आपण आईच्या पोटात असतो, वाढत असतो. आई जे खाते पिते ते आपल्याला मिळत असतं, नाळेद्वारे आपल्याला पोषण होतं. आपण ती जे खाते त्याचं सगळं रक्तामधून आपण शोषतो. हात, पाय, डोकं, एक एक अवयव आपले शरीराचे निर्माण होत असतात, विकसित होत असतात. त्याप्रमाणे आपल्याला स्त्री देहाला निर्माण करताना निसर्गानं एक मौल्यवान अशी देणगी दिलेली आहे. ती देणगी म्हणजे मातृत्वाची देणगी. आणि मातृत्व बघा, निसर्गाची कमाल काय बघा, मातृत्व हे जन्माला आल्यानंतर तुम्हाला मिळेल असं नाही, मातृत्व तुम्हीच जन्म घेताना निसर्ग देतोय. निसर्ग आपल्याला एक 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 अंडी देतो आपल्या पोटामध्ये की पुढच्या जन्माची तयारी, पुढच्या निर्मितीची तयारी, ऊर्जेची निर्मिती, उगमाचा स्रोत हा आपणच उगम होतानाच निसर्ग आपल्याला देत असतो. कधी आपण त्याकडे बघतच नाही. तो आपल्या निर्मितीचा उगम आहे, तो आपल्या शक्तीचा बुरुज आहे. हा बुरुज घेऊन आपण जन्माला येतो. स्त्री शक्ती घेऊन जन्माला येते, स्त्री नवनिर्मिती घेऊन जन्माला येते. बघा, प्रत्येक स्त्रीला निसर्गानं वेगवेगळे वेगवेगळी अंड्यांची संख्या दिलेली आहे. एखाद्या स्त्रीला किती असेल, दुसऱ्या स्त्रीला किती असेल, लाखो पृथ्वी तलावरच्या सर्व स्त्रिया कोणालाही समान अशी अंडी निसर्गाने नाही दिलेली. नवनिर्मितीची क्षमता प्रत्येक स्त्रीला दिलेली आहे, परंतु ती एक समान नाही. पण जो जिचा तिचा बुरुज घेऊन ती स्त्री शक्ती घेऊनच बाहेर येते, जन्माला येते. बिना शक्तीची स्त्री जन्म घेत नाही, शक्ती घेऊनच स्त्री जन्म घेते आणि जन्म घेते त्यातून पुढे ती जन्माला घालते. हे जे आहे निसर्गानं आपल्याला बहाल केलेलं जे मौल्यवान असा जो दागिना आहे तो प्रत्येक स्त्रीला मातृत्वाचा दागिना दिलेला आहे. आणि प्रत्येक स्त्री हे मातृत्व जपत असते, सांभाळ करत असते. तिचा तिचा बुरुज घेऊन ती या पृथ्वी तलावर अवतरते आणि त्याप्रमाणे ती जगते, जगवते.
लक्षात घ्या, आता आपल्यामध्ये जी हिरकणी आहे ती हिरकणी आपला बुरुज घेऊनच या जगाला सामोरे जात असते. ही लढाई प्रत्येक स्त्रीची, तो बुरुज तिला हिंमत देतो. ही लढाई असो, परिस्थितीला भिन्न असो, सांभाळकर्त्याची भूमिका असो, मातृत्वाची भूमिका असो, वेगवेगळ्या नातेसंबंधाची भूमिका असो, कुठलीही कुठलीही भूमिका असो, ती स्त्री त्या बुरुजाला घेऊन, त्या शक्तीला घेऊन पार पाडत असते. ही शक्ती तिची अंतर्गत शक्ती आहे, परमेश्वर शक्ती आहे, मातृत्व ही नैसर्गिक शक्ती आहे. तर ही जी हिरकणी आहे आपल्या प्रत्येकीमधली, ही माझ्या सर्व बहिणींमधली ही प्रत्येकीमधली हिरकणी जी आहे, ती हिरकणी जिथे जिथे तिचं साम्राज्य आहे तिथं तिथं ती तिचं कर्तव्य करत आहे. तिथं तिथं ती जगण्याचं काम करते, तिथं तिथं ती जगवण्याचं काम करते. एका गरीब झोपडीतली स्त्री असो, बघा, ती झोपडीतलं तिचं जे साम्राज्य आहे तिथं ती तिची चूल पेटवते, तिथं ती तिचा संसार करते, चार भांडी कुंडे मांडते, पोराबाळांचा सांभाळ करते, काटक्या कुटक्या आणून चूल पेटवते, राशन पाणी आणून घरात धान्यधुन्य आणून चार माणसांना जगवते. ते तिचं साम्राज्य आहे, त्या झोपडीतलं तिचं साम्राज्य आहे. आणि ती लढाई रोजची, ती जबाबदारी, ती भूमिका ती हिरकणी पार पडते. कशाच्या जोरावर? तिच्या बुरुजाच्या. तिचा बुरुज इथं आहे. हा निसर्गाने तिला दिलेला बुरुज, ही दैवी शक्ती, देवीला आपण आदिमाया म्हणतो, आदिशक्ती, या शक्तीचंच तर काम चालू आहे, दुसरं काय? देवीमध्ये आपण वेगवेगळी रूपं पाहतो, तर ही ही रूपं म्हणजे काय? हा तिच्यातला बुरुज, हा बुरुज जो आहे तो तिला ते साम्राज्य सांभाळायला सक्षम करून पाठवत असतो. बंगल्यातली एखादी मो अतिश्रीमंत घरातली स्त्री असो, ती जी तिचं साम्राज्य जे असतं त्या साम्राज्याशी लढाई ती लढते तिच्या पद्धतीने. तिचा बुरुज तिला हिंमत देतो. त्या पद्धतीने जसं तिचं स सराउंडिंग असेल, जसं तिचं आजूबाजूचं आजूबाजूची माणसं असतील, जसं तिचा पेशा असेल, जसं तिचं वातावरण असेल, त्या त्या गोष्टींशी ती लढाई करते. तिच्या अस्तित्वासाठी ती तिथं लढते. तिचं जिथं अस्तित्व आहे, जिथं साम्राज्य आहे तिचं, तिथं प्रत्येक स्त्री ही प्रत्येक ठिकाणी हिरकणी असते. आपल्या आपण जो आदर्श घेतो मा जिजामाऊ जिजाईंचा, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, रमा आंबेडकर, वेगवेगळ्या ज्या सुनीता विल्यम्स पार जमिनीवरून अंतराळापर्यंत पोहोचलेल्या ज्या हिरकण्या आहेत, तर या हिरकण्या कुठला बुरुज न घेता नाही घडलेल्या. त्यांच्यातला जो बुरुज होता त्या शक्तीनेच त्या तिथपर्यंत पोचलेल्या आहेत. आपल्यातली जी शक्ती आहे ती आपण आपल्या शक्तीचा वापर करून आपण तिथपर्यंत पोचलेलो आहोत. त्यामुळे प्रत्येक स्त्रीचा हा जो बुरुज आहे, हा बुरुज किती ताकदीचा आहे, किती घडवणारा आहे, किती जगवणारा आहे आणि किती निसर्गाला पुढे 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 नेत राहणारा आहे. तर या बुरुजाविषयी, आपल्या स्वतःच्या साम्राज्याविषयी, स्त्री शक्तीविषयी आपण या हिरकणी बुरुज आणि माझं साम्राज्य या विषयावरती आपण बोलत राहणार आहोत. भेटूयात परत. धन्यवाद.